गणेश नाईक यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर चर्चा केली. नाराज पदाधिकारी त्यांची सुद्धा सविस्तर चर्चा केली. अखेर प्रचारामध्ये नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी परवापासून प्रचारात उतरत आहात.
1 मे रोजी ठाणे लोकसभाचा उमेदवार हा जाहीर झाला आणि महायुतीमध्ये ही उमेदवारी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळाली आणि स्वाभाविकपणे नवी मुंबईमधील नगरसेवकांची संख्या, मीरा भाईंदर येथील नगरसेवकांची संख्या, ठाण्यामधील भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, सर्वच कार्यकर्ते ही ठाण्याची लोकसभेची सीट ही भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा प्रकारची आशा सर्व कार्यकर्त्यांना होती. परंतु जेव्हा महायुतीमध्ये आपण संपूर्ण Maharashtra तील निवडणूक लढत असताना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता सर्वच पक्षांना एकत्रितरित्या काम केलं पाहिजे. ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये ज्या पक्षाला तिकीट मिळालं त्या पक्षाचे कार्यकर्ते हे आनंदित असतात आणि ज्या पक्षाला नाही मिळालं ते त्या पक्षातील लोकही दुःखी असतात. परंतु अशा परिस्थितीमध्ये पुन्हा तिकीट जाहीर झाल्यानंतर पुन्हा सर्व घटक पक्षांना एकत्रित काम करणं हे अपेक्षित होतं. 1 मेला ठाणे लोकसभेची घोषणा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन करावं आणि महायुतीच्या उमेदवाराला, ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांना बहुमतानं विजयी करण्याकरता आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्यावेळेस परिस्थिती आहे, परंतु आहे ती परिस्थिती आपण स्वीकारून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आपण सगळ्यांना एक दिलानं जोमाला कामाला लागलं पाहिजे. लोकांची, कार्यकर्त्यांची ही नाराजी ही अपेक्षित होती, परंतु कार्यकर्ते अशा प्रकारे रिॲक्ट करतील ही अपेक्षा आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना नव्हती. आणि पुन्हा मग ह्या पूर्ण बैठकीमधून आदरणीय गणेशजी नाईक साहेब निघून गेले आणि नंतर पुन्हा हे सर्व कार्यकर्ते 10-10:30च्या आसपास पुन्हा नवी मुंबईत आले. त्यांना पुन्हा नाईक साहेबांनी बोलून घेतलं आणि त्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत नाईक साहेबांची चर्चा झाली आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद झाला पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि मी लवकरच आपल्याला वेळ देईन अशा प्रकारचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ह्या नवी मुंबईतल्या कार्यकर्त्यांना दिलं. आणि आज देवेंद्रजी फडणवीस साहेब आज नवी मुंबईमध्ये आले. मी मनापासून फडणवीस साहेबांचा आभार व्यक्त करतो. संपूर्ण Maharashtra ची प्रचाराची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. किंबहुना राज्याबाहेर देखील प्रचार सुरू असताना नवी मुंबईतील कार्यकर्त्यांच्या भावना समजण्याकरता त्यांनी जो वेळ दिला त्यांचं आम्ही संपूर्ण नवी मुंबईतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्यांचे आभारी आहेत. आणि नक्कीच नवी मुंबईच्या विकासामध्ये कुठेही बाधा येणार नाही, कोणताही इंटरफेरन्स असणार नाही, विकासाचं राजकारण समाजकारण केलं जाईल असं सर्व गोष्टी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व माजी नगरसेवक कार्यकर्त्यांना आश्वासित केले. त्यामुळे सर्व ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले त्यांनी सर्वांनी राजीनामे पाठीमागे घेतलेले आहेत आणि उद्यापासून महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या प्रचाराकरता पुन्हा जोमानं सर्व कार्यकर्ते नवी मुंबईमधील सर्वच बूथवर एका दिलानं काम करण्याचं देवेंद्रजींना सर्व कार्यकर्त्यांनी आश्वासन दिले. वर्षापूर्वीच केलेली आहे, कारण उमेदवार जाहीर नसला आचारसंहिता लागल्यानंतर देखील तरी उमेदवार हे नरेंद्रजी मोदी आहेत अशा प्रकारची भावना ही प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि सातत्यानं उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील मी माझे देखील शेड्यूल पक्षाचे कार्यक्रम हे पूर्ण केले, आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी पूर्ण केले, परंतु एकत्रित पुन्हा सर्व कार्यकर्त्यांना जोमानं काम करण्याकरता एक बैठक होणं अपेक्षित होतं. त्यामुळे मला वाटतं की पुन्हा हे सर्व राजीनामे पाठीमागे घेऊन उद्यापासून जोरानं महायुतीच्या प्रचाराला संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे उद्यापासून लागतील.